नमस्कार मित्रांनो, सध्या सरकारी सेवेमधील नोकर भरती मित्रांनो एक आपल्याला एक साम्य दिसत आहे की जाहिरात येत आहे, कधी कॅन्सल होत आहे. तर जाहिरातीमध्ये रिक्त जागांच्या संख्येमध्ये नेहमी वाढ होत आहे, घट होत आहे आणि त्याबाबत नेहमी एक ना एक शुद्धीपत्रक निघत आहे. आणि असंच घडलेलं आहे राज्यसेवा MPSC राज्यसेवा परीक्षेच्या बाबतीतसुद्धा या ठिकाणी असंच काही घडलेलं आहे. पहिल्यांदा पहिली ॲड निघाली, त्यामध्ये जागा मित्रांनो जास्त होत्या, त्यानंतर जागा पुन्हा कमी करण्यात आल्या आणि आत्ता पुन्हा जागा त्यामध्ये वाढवण्यात आल्या आणि परीक्षेपर्यंत आणखी किती चेंजेस होतात ते सांगता येत नाही. पण या ठिकाणी मित्रांनो पुन्हा या ठिकाणी जागा वाढवण्यात आलेल्या आहेत. जवळपास 21 जागांची यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि तसं शुद्धीपत्रक आहे. या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्याची एकूण 40 पदं आहेत, त्यानंतर पोलीस उपअधीक्षकाची 31 पदं आहेत, सहाय्यक संचालक 16 पदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी 21 पदे आहेत गट विकास अधिकाऱ्यांची, तहसीलदारांची एकूण या ठिकाणी जे 21 पदं आहेत गट विकास अधिकारी ती वाढवण्यात आलेली आहेत. तहसीलदार याची पदं आहेत 77, उपशिक्षणाधिकारी एकूण पदं 25 आहेत, कक्ष अधिकारी 16 पदे, सहाय्यक गट विकास अधिकारी 11 पदे, नायब तहसीलदार 113 पदे आहेत मित्रांनो. आणि 360 पदांची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर खूप चांगली नामी संधी आहे मित्रांनो. परीक्षा अवघड असते म्हणून तुम्ही परीक्षेला फॉर्म भरणं सोडू नका, फॉर्म भरा, ट्राय करा मित्रांनो. कदाचित तुमचं नशीब आजमावून पहा, चांगलं असेल, बत्तर असेल आणि तुमची त्याला हार्डवर्क, तुमच्या मेहनतीची साथ असेल तर नक्की तुम्हाला या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला घवघवीत यश मिळू शकतं मित्रांनो. त्यामुळे फॉर्मला भरायला विसरू नका मित्रांनो, कारण जागा भरपूर प्रमाणात आहेत, जवळपास 360 जागा या ठिकाणी आहेत आणि या जागा वाढूसुद्धा शकतात. काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट्समध्ये लिहू शकता मित्रांनो. आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका मित्रांनो. बाय.